शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2025साठीची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थी आणि भावी शिक्षकांचं MAHEMUD MULANI ONLINE EDUCATION या शैक्षणिक चॅनलमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत. टेट परीक्षेची तयारी तुमची चालूच आहे आणि त्यामध्ये दुर्लक्षित झालेला एक प्रश्न प्रकार आहे, त्याला म्हणतात सूचना पालन. आणि हे सूचना पालन नेमकं काय करायचं असतं हे कळण्यासाठी आजचा आपला हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. 2023मध्ये झालेल्या टेट 2022च्या परीक्षेमध्ये हे प्रश्न विचारण्यात आलेले होते आणि अशा प्रकारचे सोपे प्रश्न काही सेकंदामध्ये सोडवायचे असतात, म्हणजे राहिलेला वेळ आपल्याला इतर प्रश्नांसाठी वापरता येऊ शकतो. तत्पूर्वी वरच्या बाजूला तुम्हाला जे I button दिसते त्याला क्लिक करा, म्हणजे त्या ठिकाणी आहे प्लेलिस्ट कशाची, तर टेट 2025च्या व्हिडिओची, आणि ते व्हिडिओ पाहून तुम्ही आणखी अभ्यास पुढे करू शकता. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायचंच आहे, त्याबरोबरच नोटिफिकेशन तुम्हाला येण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि अशा प्रकारचे प्रश्न आणखी याच चॅनलमधले पहा. परीक्षेमध्ये तुम्हाला नक्कीच यश मिळणार आहे. सूचना पालनमध्ये अशा प्रकारचे प्रश्न येतात, ते नेमके काय आहेत ते आपण पाहतोय. आजचा आहे हा तास क्रमांक 13. यापूर्वीचेही 12 तास त्याच प्लेलिस्टमध्ये तुम्हाला सगळे सापडतील. चला तर मग बघूया आजचा प्रश्न. त्यामध्ये एक प्रश्न असा आलेला होता, जेथे आता तिथं काही अक्षरं दिलेली असतात इंग्रजीमधली, ती काय मी वाचत बसत नाही. ची पुनरावृत्ती झाली आहे अशा क्रमाचे 2017वे अक्षर कोणते असेल? आता अशा पद्धतीमध्ये काही विद्यार्थी मग लगेच सुरू करतात, लिहा MALA, म्हणजे ते असं लिहितात लगेच. तिथं काय लिहितात, MALAYALAM, याच्या पुढं परत लिहितात MALAYALAM, आणि असं कुठपर्यंत लिहितात, 2017वा अक्षर येईपर्यंत लिहितात. असं लिहायची खरं तर काही गरज नाही, त्यांनी असं विचारलेलं आहे. या क्रमाने जर तुम्ही लिहिलं तर 2017व्या क्रमांकावर कोणतं अक्षर येईल. अशाच प्रकारचा आणखी एक प्रश्न असतो आणि त्यामध्ये रंगीत पताका लावलेले असतात, त्यांचा क्रम दिलेला असतो आणि अमुक क्रमांकावर कोणती पताका येणार आहे असंही विचारलेलं असतं. म्हणजे अशा प्रकारचे अनेक प्रश्न सूचना पालनमध्ये असतात. यासाठी थोडं गणित आपल्याला येणं गरजेचं आहे. जर तुम्ही हे आकडे सगळे मोजले तर 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9 आहेत, म्हणजे 10व्या जागेवर पुन्हा कोण येणार आहे, एम येणार आहे. 11व्या जागेवर कोण येणार आहे, ए येणार आहे. 12व्या जागेवर, या क्रमाने पुढे हे काम चालू राहणार आहे. म्हणजे प्रत्येक 9व्या अक्षराला तेच अक्षर येणार आहे. म्हणजे या पद्धतीने आपण पुढे जाऊ शकतो, प्रत्येक 9वं अक्षर तसंच येणार आहे. मग म्हणून काय करायचं आपण, सरळ सरळ या 2017ला 9ने भागायचं. 9ने भागणं काय फार अवघड काम नाही, कारण तुम्ही आता एवढे शिक्षक होणार आहात, तुम्हाला 9ने भागणं तर जमतच असेल. किंबहुना मी मुद्दाम असं का म्हणतोय, कारण काही व्हिडिओज भागाकाराचे पण बनवावे लागतात, म्हणून 9 दुणे 18, वजाबाकी केली, शिल्लक राहिले 2, वरून घेतला 1, पुन्हा 9 2 18, आता मात्र 3 शिल्लक राहिलेले आहेत, वरून घेतला 7 आणि 9 चोक 36, आता मात्र बाकी शिल्लक राहिली फक्त 1 आणि हा एक आकडा आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. मग बघायचं 1 शिल्लक राहिलाय म्हणजे जो 1 राहिला त्याच क्रमांकावरचं अक्षर पुन्हा उत्तरामध्ये येतं आणि म्हणून आपण इथं म्हणू शकतो की पर्याय क्रमांक 1 यम हे उत्तर बरोबर आहे. म्हणजे फक्त भागाकार करायचा आणि जी बाकी राहिली तिला म्हणायचं त्या क्रमांकाचं अक्षर म्हणजे 2017व्या क्रमांकावर येणारं अक्षर आहे, कारण 2016 पर्यंत हा संपूर्ण शब्द बसणार आहे. किती वेळा बसेल? 224 वेळा बसेल. आणि मग काय शिल्लक राहिलं तर यम शिल्लक राहिला, तो तिथं 2017व्या क्रमांकावरती असेल. अशा प्रकारे तुम्हाला जी काही दिलेली सूचना असेल त्या सूचनेप्रमाणे काम करावं लागेल. हे अशा प्रकारचे प्रश्न यूट्यूबवरती कमी आहेत, तुम्ही जरा जाऊन बघितलं, जर सर्च केलं, अर्थात तुम्ही ते करताय आणि तुम्हाला व्हरायटीचे व्हिडिओ या ठिकाणी या चॅनलमध्येच मिळणार आहेत. याच प्रकारचा आणखी एक प्रश्न जो सूचना पालनाबद्दलचा आहे तो दिलेला इथं. एक शब्द दिलेला असतो काहीतरी आणि त्याची 21 वेळा पुनरावृत्ती करायला सांगितलेला आहे. मग तुम्ही सुरू करणार का लगेच? BENGULAR काही शब्द दिलेला असेल आहे तसा आपण लिहून घेतला. तो 21 वेळा पुढे लिहायची गरज आहे का ते आपण विचार करूयात. काही गरज नाही, कारण पुढं काय सांगितले त्यांनी, विषम स्थानावरील सर्व अक्षरे काढून टाकण्यात आली. आता हे आपल्याला समविषम तर कळलं पाहिजे. 1 2 3 4 5 6 7 आणि 8 अक्षरं इथं आलेली असल्यामुळं काम सोपं झालं. समस्थानावरची अक्षरं म्हणजे बी आपण काढून टाकला, एन काढून टाकला, यू काढला आणि ए काढला, कारण विषम स्थान म्हणजे 1 3 5 7 याप्रमाणे पुढची सुद्धा सगळी अक्षरं त्या त्या स्थानावरची निघून जाणार आहेत. आणि काय सांगितलंय पुढं, उरलेली अक्षरे लिहून. आता उरलेलं काय काय आहे, ई आहे, जी आहे, एल आहे आणि आर आहे. उरलेली अक्षरे लिहिली, त्यांना पुन्हा आपण क्रम दिले आणि त्यांचं असं म्हणणं आहे की पुन्हा एकदा विषम स्थानावरील सर्व अक्षरे काढून टाकण्यात आली. आता विषम म्हणजे पुन्हा 1 आणि 3 पुढं असाच क्रम राहणार आहे, म्हणजे ई पण निघून गेला, एल सुद्धा निघून गेला, शिल्लक काय राहिला आता, जी आणि आर शिल्लक राहिला. अशा प्रकारे हे G R G R G R पुढं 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 येत राहणार आहेत, त्यापैकी शेवटचा जी आर इथं येणार आहे आणि म्हणून आपल्याला इथं उत्तर मिळणार आहे शेवटचं मिळालेलं अक्षर. प्रश्नात सांगितलं होतं विषम स्थानावरील सर्व अक्षरे काढून टाकण्यात आली तर शेवटच्या स्थानी कोणते अक्षर येईल? मग शेवटच्या स्थानी येणारं अक्षर जे आहे ते या ठिकाणी आर सापडलेले आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक 2 आर हे उत्तर बरोबर आहे. या प्रकारचा आणखी एक प्रश्न असा असतो पहा. आता इथं एक कोणा ट्विस्ट आहे थोडासा. काय ट्विस्ट आहे? इथं तुम्हाला देताना 8च अक्षरं दिलेली होती म्हणून हे काम सोपं झालं. कल्पना करा की जर तुम्हाला इथं हा देताना शब्द त्यांनी 9 अक्षरांचा किंवा 7 अक्षरांचा जर दिला असता तर मात्र तुमचं खरंच इथं कसं पणाला लागलं असतं. अशा वेळेला मग काय करायचं तर तेही लक्षात घ्या. समजा इथं 9 अक्षरी अंक असता किंवा 7 असता तर 8व्या स्थानी पुन्हा तो बीच आला असता ना, मग तशा परिस्थितीमध्ये जे राहिलेले शब्द आहेत ते कट झाले असते. अशा प्रकारे सम आणि विषम मिळून एकदा आपल्याला कट करून घ्यावे लागतात. मी उदाहरण बाजूला तुम्हाला थोडं स्पष्टीकरण करून देतो, ते पुढच्या व्हिडिओमध्ये देतो, म्हणजे तुम्हाला ते समजेल व्यवस्थितपणे, मला ते समजावून सांगता येईल. पुढच्या व्हिडिओमध्ये मी काय करणार आहे, 7 अक्षरी शब्द घेणार आहे. तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही लगेचच पहा, कारण याच्यानंतर तो लगेच व्हिडिओ येणार आहे. आणि कमेंट बॉक्समध्ये, या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जर तुम्ही लिहिलं की सर 7 अक्षरी शब्द घेऊन एक व्हिडिओ तयार करा, तर तोही व्हिडिओ मी लगेच तयार करून देईल. आता इथं बघा 1 2 3 4 5 6 आणि 7. मग जर तुम्ही पुढं पुन्हा हेच लिहिलं असतं BENGULA, तर इथं पुन्हा 8 9 10 11 12 13 आणि 14 असे अक्षर आले असते. आता विषम अक्षरं तुम्हाला काढून टाकायची असतील आणि उत्तर शेवटचं जे मिळवायचं असेल त्यासाठी तुम्हाला अशा प्रकारे एक गट घ्यावा लागेल आणि असे गट किती होतील ते बघावे लागतील आणि मग त्यातलं शेवटचं अक्षर कुठलं राहील ते बघावं लागेल. प्रश्न थोडा मोठा आहे, त्याचंही स्पष्टीकरण मी पुढच्या व्हिडिओमध्ये देतो. तोपर्यंत हा व्हिडिओ आणि याच्या अगोदरचे सगळे व्हिडिओज पाहणं गरजेचं आहे. क्रमाने व्हिडिओ पहा, उत्तरं वहीमध्ये लिहून ठेवा, पुन्हा पुन्हा वाचा. येणाऱ्या टेट परीक्षेमध्ये तुम्हाला नक्कीच चांगले मार्क्स मिळतील आणि तुमचं सिलेक्शन हे शिक्षक म्हणून होऊन जाईल. याच्यासाठी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा आहेतच.